नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग आठवा पतित व गुन्हेगार यांची धम्मदीक्षा यामधील इतर गुन्हेगाराची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन केले होते. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग आठवा पतित व गुन्हेगार याची धम्मदीक्षा यामधील धम्मदीक्षेची जोखीम याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. 4. धम्मदीक्षेची जोखीम. पूर्वी भगवान बुद्ध राजगृहापासून 500 योजने अंतरावर असलेल्या एका पर्वतमय प्रदेशात राहत होते. त्या पर्वतमय प्रदेशात 122 लोकांची एक टोळी राहत होती. हे लोक शिकार करून मारलेल्या जनावरांचे मांस खाऊन आपला उदरनिर्वाह करीत. भगवान बुद्ध त्या ठिकाणी जातात आणि नवरे शिकारीला गेले असताना तेथे दिवसा घरी एकट्या राहिलेल्या स्त्रियांना ते धम्मदीक्षा देतात. त्यावेळी ते पुढीलप्रमाणे उपदेश करतात. जो दयाळू आहे तो प्राण्याची हत्या करीत नाही किंवा प्राण्याची हत्या न करणे हा दयाळू माणसाचा धर्म होय. तो प्राण्याच्या जीवाचे रक्षण करण्यास नेहमी समर्थ असतो. धर्म अमर आहे. या धर्माचे पालन करण्यावर कधीही संकट कोसळणार नाही. विनयशीलता, ऐहिक भोगाविषयीची उपेक्षा, कोणाला कष्ट न देणे, कोणाला क्रोध येईल असे न करणे हे ब्रह्मलोकाचे लक्षण आहे. दुर्बलाविषयी मैत्री, बुद्धाच्या शिकवणीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव आवश्यक ते मिळाल्यावर थांबावे, तेव्हा याचे ज्ञान जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचे हे साधन आहे. हे शब्द ऐकताच त्या स्त्रियांचे परिवर्तन झाले आणि पुरुष परत आल्यानंतर भगवंतांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या स्त्रियांनी त्यांना आवरून धरले आणि हे मैत्रीचे सूत्र ऐकताच त्यांचेही परिवर्तन झाले आणि भगवंतांनी पुढील उद्गार काढले. जो प्राणीमात्राशी मैत्रीभावाने वागतो आणि त्याच्याविषयी दयाशील असतो अशा माणसाला 11 गोष्टीचा लाभ होतो. त्याचे शरीर नेहमी निरोगी सुखी असते, त्याला शांत झोप येते आणि तो अभ्यासमग्न असतो. त्यावेळी त्याला एकाग्रता लाभते, त्याला वाईट स्वप्ने पडत नाहीत, देव त्याचे रक्षण करतात आणि माणसे त्याच्यावर प्रेम करतात. विषारी वस्तूचा त्याला त्रास होत नाही आणि युद्धातील नाशापासून त्याचा बचाव होतो. अग्नी व पाणी याचा उपसर्ग त्याला पोहोचत नाही. तो जिथे जिथे राहतो तिथे तिथे यशस्वी होतो आणि मेल्यानंतर ब्रह्मलोकात जातो. हेच ते 11 लाभ. हा उपदेश ऐकल्यावर भगवंतांनी त्या स्त्रिया आणि पुरुषांना संघात प्रवेश दिला आणि त्यामुळे त्यांना शांती लाभली. मित्र हो, भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग आठवा पतित व गुन्हेगाराची धम्मदीक्षा यामधील धम्मदीक्षेची जोखीम याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म तृतीय खंड भगवान बुद्धांनी काय शिकवले यामधील भाग पहिला, धम्मामध्ये बुद्धाचे स्थान यामधील भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही. याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.